हा, म्हणलो महाराष्ट्राचा हवामान अंदाज कसा राहील बरं?
कोणत्या पिरियडसाठी तो सांगा ना.
आजच्या सांगा सर.
आज ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी विरळ पाऊस पण आहे. बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव आणि कोकण किनारपट्टी, नाशिकच्या काही भागात आज विरळ पावसाची शक्यता आहे, पण फार तुरळक पाऊस आहे तो.
हां. हां. तरी सर परतीचा पाऊस कसा राहील बरं?
परतीचा पाऊस अतिशय चांगला राहणार आहे, कंटाळणार आहेत लोक पावसाला.
हां.
शिवाय सोयाबीनचं फार मोठं नुकसान करून जाईल परतीचा पाऊस. त्यांचा सोयाबीन 25 तारखेपासून 3 किंवा 10 तारखेच्या दरम्यान निघतात, ते सगळे सोयाबीन पावसात सापडणार आहे.
हां हां.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना जसंही वेळ मिळेल तसं त्यांनी सोयाबीन काढून घ्यायचं.
हां हां.
जर वेळेत सोयाबीन नाही निघालं तर सोयाबीन या पावसाच्या मोठ्या पिरियडमध्ये सापडणार आहे.
हां.
सकाळी पाऊस नसणार, पण दुपारनंतर वातावरण होऊन दररोज पाऊस पडणार आहे पुढे.
हां.
23 तारखेपासून जवळपास 3 ऑक्टोबरपर्यंत.
3 ऑक्टोबरपर्यंत. मग सर आता 20 तारखेमध्ये पावसाचा खंड राहील.
खंड संपत आलाय आता, तसं आता की 15 तारीख आहे आज.
हो.
त्यामुळे 4-5 दिवस अजून कमी पाऊस राहील.
हां.
काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी नाही होणार.
भाग बदलत.
हो, अतिशय कमी राहील.
बरं. बरं बरं, चालतंय सर, धन्यवाद.